Hello, welcome everyone to Vrushali Honrao S C F. आपण बूस्टर सिरीजचा म्हणजे आपला बूस्टर पीवायक्यू सिरीजचा पुढचा व्हिडिओ बघत आहोत आणि <clears throat> आजचा प्रश्न जो आहे खूप इंटरेस्टिंग आहे याच्यासाठी की फिरून फारून या टॉपिकवरती प्रत्येक पेपरमध्ये प्रश्न आलेले आहेत आणि या एका प्रश्नातून आपण कमीत कमी सहा प्रश्नांची तयारी आत्ता इथे करणार आहोत. ओके, सो तयार आहात? बघा, आजचा प्रश्न जो आहे तो मी इथे सुरू करत आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा जो अधिनियम आहे, येस, तो अधिनियम कोणत्या वर्षाचा आहे ह्याचं उत्तर मला आता कमेंट सेक्शन मध्ये लगेच टाका. ठीक आहे, कायदा म्हणजेच अधिनियम बरं का. बघा, महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती कायद्यात पदाधिकाऱ्याविरुद्धच्या, पदाधिकारी म्हणजे जे आपण निवडून देतो सदस्य त्यांच्याबद्दल, अधिकारी नाही. ओके, अधिकाऱ्यांची नेमणूक ही आपल्या आयोगामार्फत होते किंवा एखाद्या डिसाइडिंग बॉडी मार्फत होत असते. पदाधिकारी म्हणजे जे लोकांमधून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या निवडून त्या ठिकाणी बसलेले असतात. ठीक आहे, आता त्यांच्या विरुद्ध काय करायचं आहे, नो कॉन्फिडन्स मोशन म्हणजे अविश्वासाचा ठराव मांडायचा असेल तर त्याची काय प्रोसिजर आहे असा हा प्रश्न आहे आणि त्यांच्यामध्ये आपल्याला विचारलंय कोणते विधान चुकीचे आहे. क्लिअर आहे तुम्हाला कन्सेप्ट कळली? ओके, आता मी तुम्हाला ऑप्शन्स तर येणार आहेत, पण ऑप्शनच्या पूर्वी आपण पूर्ण प्रोसेस समजून घ्यायची आहे. लक्षात येते? तरी एकदा ऑप्शन्स बघूनच घेऊया. बघा, कोणताही अविश्वासाचा ठराव जिल्हा परिषदेच्या एकूण सदस्यांच्या किमान एक तृतीयांश संख्याबळाने गेला पाहिजे, एक तृतीयांश. ठीक आहे, नेक्स्ट बघा, अविश्वास ठराव पारित होण्याकरिता एकूण सदस्यांच्या दोन तृतीयांश संख्याबळाची आवश्यकता असते. ओके, नेक्स्ट बघा, कोणत्याही अविश्वासाच्या ठरावासाठी बोलावलेल्या सभाच्या अध्यक्षपदी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी केवळ असतात. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न विधान आहे, महिला व बाल विकास समितीच्या सभापती विरुद्ध विशेष बाब म्हणून अविश्वासाचा ठराव किमान तीन चतुर्थांश सदस्यांच्या संख्याबळाने पारित करणे आवश्यक असते. ठीक आहे, आता आपण ह्याची एंटायर प्रोसिजर समजून घ्यायची आहे, काय आहे. ओके, हा अधिनियम जो आहे एकोणीसशे साठचा आहे, एकसष्टचा आहे की अठ्ठावन्नचा आहे, पटकन तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये टाकणार आहात. आता ह्याच्यातलं जे पहिलं विधान होतं की अविश्वासाचा ठराव पारित करण्यासाठी काय लागतं, तर एक तृतीयांश सदस्य संख्येचं पाठबळ लागतं. कशासाठी? ते मांडण्यासाठी. ओके, लक्षात घ्या, अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी काय म्हटलंय, एक तृतीयांश सदस्य संख्याबळ. म्हणजे आपलं पहिलं विधान बरोबर येतंय बाळांनो, आवश्यक आहे, बरोबर आहे की नाही? एक तृतीयांश हवंच आहे. त्याच्यानंतर आता हे मांडलं, ओके, पारित होण्यासाठीचं संख्याबळ जे आहे ते दोन तृतीयांश आहे. लक्षात येतंय बघा काय म्हटलंय, पारित होण्यासाठी इथे आपल्याला हवंय दोन तृतीयांश सदस्य संख्याबळ, बरोबर. आता ह्याच्यामध्ये कुठचाही महिला सदस्य पदाधिकारी असेल, काय म्हटलंय बघा, महिला सदस्य पदाधिकारी म्हणजे ती महिला बाल कल्याण समितीची असो किंवा कोणतीही असो, तर जी महिला सदस्य आहे तिला जर का पदावरून काढायचं असेल तर त्याच्यासाठी दोन तृतीयांश नाही तीन चतुर्थांश म्हणजे पंच्याहत्तर टक्के एवढं सदस्यबळ हवं आहे. ओके, हा मुद्दा प्रामुख्याने लक्षात ठेवा. बघा काय म्हटलंय, महिला सदस्यासाठी तीन चतुर्थांश सदस्य पाठबळ आवश्यक आहे. इतर कोणीही असू द्या बाळांनो, याला दोन तृतीयांश आहे, पारित म्हणजे ठराव मांडायचा आहे त्याला एक तृतीयांश आहे आणि याला तीन चतुर्थांश आहे. हे तिन्ही मुद्दे सेपरेट प्रश्न आहेत बाळांनो. पारित ठराव मांडण्यासाठी किती पाहिजे, पारित होण्यासाठी किती पाहिजे आणि महिला सदस्यासाठी किती पाहिजे. ओके, आता ही संख्याबळाचा इश्यू झाला, पण आता पारित करायचा आहे पण तत्पूर्वी काही प्रोसिजर असेल, राईट? मग त्यासाठी काय करतात तर जिल्हाधिकाऱ्यांकडे एक विशेष सभेची मागणी केल्या जाते. लक्षात घ्या, आपण इथे लिहून घेऊया. ओके, यासाठी आता दोन प्रोसेस लक्षात घ्या. काय म्हटलंय तर झेडपी अधिकारी म्हणजे लक्षात घ्या जिल्हाधिकारी बरं का, यांच्याकडे काय म्हटलंय विशेष सभेची मागणी. ओके, आता ही मागणी केल्यानंतर काय करावं लागणार आहे? येस, कोण सांगतंय? ही मागणी केल्यानंतर पुढे काय असू शकतं? तर लक्षात घ्या, लगेच सात दिवसाच्या आत जिल्हाधिकाऱ्यांना त्या संदर्भात नोटीस काढावी लागते. लक्षात येते बाळांनो, सात दिवसात जिल्हाधिकारी तत्संबंधी काय काढतात? नोटीस काढतात. ओके, आता सात दिवसात नोटीस काढल्यानंतर पुढे त्यांना तीस दिवसांच्या आत, नोटीस पासून तीस दिवसांच्या आत विशेष सभा घ्यावी लागते. लक्षात घ्या, किती? नोटीस पासून तीस दिवसात. म्हणजे बघा लक्षात घ्या, विशेष सभेची मागणी समजा एक तारखेला केलेली आहे तर सात दिवसाच्या आत म्हणजे अप्रॉक्सिमेटली समजा आठ तारखेपर्यंत ते नोटीस काढणार. मग आठ तारखेला नोटीस काढल्यानंतर त्या दिवसापासून तीस दिवसात म्हणजे पुढच्या महिन्याच्या सहा तारखेच्या आत, सात तारखेच्या आत त्यांना काय नोटीस पासून तीस दिवसात विशेष सभा घ्यावी लागते. काय म्हटलंय? विशेष सभा घ्यावी लागते. आता हे बघा, आता इथे एक मेख आहे. हम्म, काय तर समजा त्या जिल्हाधिकाऱ्यांनी अळमटळम केली किंवा नोटीस काढली नाही किंवा त्या जिल्हा परिषदेवर जिल्हाधिकारीच नाहीये. केसेस तुम्ही सगळ्या लक्षात घ्या, जिल्हाधिकारी नाही आहेत किंवा त्यांनी काढलेली नाहीये, मग ह्या केसमध्ये कोण डिसिजन घेणार? तर तिकडे आपले विभागीय आयुक्त डिसिजन घेणार. हा मुद्दा विशेष लक्षात घ्या. कोण? विभागीय आयुक्त, बरोबर. जिल्हाधिकारी नसतील तर आता इथे प्रश्न मी तुम्हाला कसे येणार ते सांगणार आहे, तुम्ही पहिले प्रोसेस समजून घ्या. जिल्हाधिकारी नाही तर कोण आहेत? विभागीय आयुक्त ही प्रोसेस फॉलो करणार. इथपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, ठीक आहे. आता झालं, आपली विशेष सभा आलेली आहे, हा मुद्दा लक्षात घ्या. काय म्हणलेलं आहे? आपली विशेष सभा आहे. मग ह्या विशेष सभेचं अध्यक्षस्थानी कोण असणार? तर ते जिल्हाधिकारी असणार. पहिला पहिला मुद्दा लक्षात घ्या, विशेष सभेच्या अध्यक्षस्थानी कोण असणार आहे? जिल्हाधिकारी. बघा तिसरा पॉइंट आहे याच्यातला, विशेष सभा अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी. आता समजा काही कारणास्तव जिल्हाधिकाऱ्यांना जमलं नाही, काय म्हटलंय बघा, काही कारणास्तव जिल्हाधिकाऱ्यांना तिथे उपस्थित राहणं जमणार नाही, तर त्यांनी प्राधिकृत केलेला अधिकारी, काय म्हटलेलं आहे? किंवा हे बघा इथे हा एरो लक्षात घ्या, किंवा त्यांनी प्राधिकृत केलेला अधिकारी. आता एक मुद्दा लक्षात घ्या, समजा त्यांनी प्राधिकृत म्हणजे आता जिल्हाधिकारीच नाहीयेत, मग तिकडे विभागीय आयुक्त आहेत, बरोबर आहे. मग इन केस जिल्हाधिकारी नाहीयेत, मग जिल्हाधिकाऱ्यांच्या ऐवजी कोण असणार? विभागीय आयुक्त तिकडे एक अधिकारी प्राधिकृत करणार. ओके, आता पुढचा प्रश्न इथे लक्षात घ्या, त्यांनी प्राधिकृत केलेला अधिकारी. ठीक आहे, आता समजा इथे एक मुद्दा लक्षात घ्या की हा जो असणार आहे याचा दर्जा काय पाहिजे, कोणत्या दर्जाचा पाहिजे. ओके, इथे प्रश्न हजार वेळा येतो, किमान उपजिल्हाधिकारी किमान उपजिल्हाधिकारी दर्जाचा असावा. काय म्हटलंय? किमान उप उपजिल्हाधिकारी दर्जाचा. आता हे जे उपजिल्हाधिकारी आहेत, इन केस अशा विशेष सभेचं अध्यक्षस्थानी ते बसले, ओके, मग त्यांना सर्व अधिकार असणार आहेत का? त्यांना जिल्हाधिकारीचे सर्व अधिकार असणार आहेत का? येस, लक्षात घ्या, हा मुद्दा लक्षात घ्या, यांना जिल्हाधिकाऱ्याचे सर्व अधिकार असणार. ओके, पण एक विशेष गोष्ट लक्षात घ्यायची, हे काय करू शकत नाही, हे मतदान करू शकत नाहीत. ओके, पण हे मतदान करू शकत नाहीत. Got it? बघा आता या एकाच फळ्यावरती किंवा एकाच स्लाइडवरती आपण किती प्रश्न कव्हर केलेले आहेत. अविश्वासाचा ठराव पारित होण्यासाठी किती संख्याबळ पाहिजे, पारित होण्यासाठी किती पाहिजे, महिला संख्याबळासाठी किती पाहिजे. ओके, त्याच्यानंतर विशेष सभा किती दिवसात, नोटीस किती दिवसात, विशेष सभा किती दिवसात, कोण काढणार, जर का जिल्हाधिकारी नसतील तर त्यांच्या वतीने कोण काढणार, त्याच्यानंतर त्या विशेष सभेच्या अध्यक्षस्थानी कोण असणार, कोण असणार, त्यांनी प्राधिकृत केलेला अधिकारी. मग त्यांनी जो प्राधिकृत केलेला अधिकारी असतो तो किमान उपजिल्हाधिकारी दर्जाचा असला पाहिजे. आणि ह्या उपजिल्हाधिकारी जो आहे त्याला सर्व अधिकार असणार जिल्हाधिकाऱ्याचे, म्हणजे कशासाठी, त्या विशेष सभेसाठी त्यांना जिल्हाधिकाऱ्याचे सर्व अधिकार असणार आहे, पण त्यांना मतदानचा अधिकार नसणार, म्हणजे त्या विशेष सभेमध्ये ते मतदान करू शकत नाहीत. जिल्हाधिकारी असतील तर ते करू शकतात, समजलं? पण जिल्हाधिकाऱ्यांच्या ऐवजी त्यांनी प्राधिकृत केलेल्या व्यक्तीला जर का बसवलेलं असेल तर ते मतदान करू शकत नाही. Is that clear? खूप छोटासा प्रश्न होता ऍक्च्युली ना, असं बघितलं तर आपण एका झटक्यात टिक मारतो, पण आपली ही बूस्टर सिरीज मुळातच कशासाठी आहे, एका प्रश्नातून अनेक प्रश्नासाठी, बरोबर आहे ना? वन क्वेश्चन वन टॉपिक. तर लक्षात घ्या बाळांनो, ह्या प्रश्नामध्ये आता तीस सेकंदामध्ये मी तुम्हाला याचं उत्तर सांगितलं असतं. कशाच्या आधारे बघा, पहिले विधान तर बरोबरच आहे, राईट. तिसरं बघा, अविश्वासाचा कोणत्याही अविश्वासाच्या ठरावाच्या बोलले सभेच्या अध्यक्षपदी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी केवळ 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 म्हणजे फक्त फक्त तेच असतात अशी तरतूद, म्हणजे त्यांच्याशिवाय ही सभा होणारच नाही असा त्याचा अर्थ असतो. प्रॅक्टिकली आपल्या ओव्हरऑल शासकीय प्रणालीमध्ये किंवा आपल्या कार्यप्रणालीमध्ये किंवा आपल्या प्रशासनाच्या प्रणालीमध्ये फक्त एकाच व्यक्तीकडे सगळे ऑथॉरिटी दिलेली असली तरी सुद्धा काही कारणास्तव ती व्यक्ती गैरहजर असेल किंवा उपलब्ध नसेल तर ती तिचे अधिकार दुसरीकडे सुपूर्त करू शकत असते, अशी तरतूद असतेच. सो बाळांनो, असे प्रश्न सोडवताना लॉजिक अशा पद्धतीने डेव्हलप करा. लक्षात येत आहे? I hope तुम्हाला हा प्रश्न खूप छान क्लिअर झाला असेल. आणि तुमच्यासाठी मी पुन्हा एकदा ही स्क्रीन हे ठेवते बघा, ज्यांना कोणाला लिहून घ्यायचं असेल किंवा स्क्रीनशॉट मारून घ्यायचं असेल तर then please do it, कारण की आपण सफिशियंटली त्याच्यामध्ये केलेलं आहे, बरेच प्रश्न कव्हर झालेले आहेत, राईट. ठीक आहे, थांबू मी आता इथे. जय हिंद. अभ्यास करा, कुठचाही डाऊट असेल कमेंट सेक्शनमध्ये टाका. Thank you.